पोलीस आखाडा प्रमुख आखाडा नियंत्रक रवीभोत्री सर कुस्ती आहे कुस्तीला आणि शांतता राखा आता प्रत्येक गुणाची नोंद केलेली आहे दोन गुणाची नोंद मिळून केलेली आहे कंट्रोल करा आता महत्वाच्या कुस्ती प्रत्यक्ष कुस्ती कडेला गेल्यानंतर थांबली असेल तेवढेच बाईक चालू करायची ब्याण्णव किलोच्या कुस्ती सकाळच्या सतरा मध्ये होणार आहे ब्याण्णव किलोचे कुस्तीगीर सत्त्याण्णव चालू आहे कि तिथं हा सत्त्याण्णव किलो अकरा नंबर दोन वरती सुरू आहे कलाजंग कुस्ती एके रिपॉट चौगले कडे महत्वाची कुस्ती चालू जरा कंट्रोल करायत सेना केसरी जी कुस्ती अखाडा नंबर एक वरती सुरू झाले ओपन गट त्यामुळे या ठिकाणी अखरा नंबर दोन वरती फक्त नाव आणि पट्टी पुकारली जाईल आणि डावाचं वर्णन केलं जाईल याची कृपया होऊन घ्या yes. समोर वाकडी लावण्याचा प्रयत्न होता जयदीपचा कुस्ती करा पहिल्या मॅट नंबर अकरा नंबर दोन वरती अशा लढती असे पैलवान आणि असे प्रेक्षक असे पाहुणे स्व కోల్ మధ్యభాగీ కుస్తిలో ప్రారంభ

닮아, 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 닮 या बोर्ड पसण्याची मुले आहेत पैलवान बोर्डला वायर हलवू नका तिथे बोर्ड बंद पडेल आणि गुणाची नोंद केलेली आहे आणि क्वेश्चन प्रारंभ हृदयाची ठोके वाढवणारी कुस्ती अतिशय ब्यान्नव किलोचे खेळाडू कुणीही जाऊ नका ब्याण्णव किलोचे खेळाडू कारण उद्या त्यांना तीन राऊंड करावे लागतील मग सकाळ सतरा मध्ये ब्याण्णव किलोचे खेळाडू कुणीही जाऊ नका कुस्ती करा पैलवान अखाडा नंबर दोन सत्त्याण्णव किलो अक्रमक बना फार मोठा इतिहास असणारा कुस्ती हा खेळ या ठिकाणी जेवण ठेवण्याचं काम माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे सेना केसरी एकतीस लाखाचं बक्षीस पाच लाखाचं प्रथम क्रमांक गाडी चांदीची गदा ज्याच्याकडे स्टॅमिना आहे त्याची कुस्ती आहे अखाणा नंबर दोन सुंदर आणि एका गुलाची नोंद पाय ब्लूचा पाय बाहेर गेला पहिल्यांदा रेडला पाय, तरत ला पॉईंट परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ एक तीन लाल एक निळा तीन परत सत्यान खुलमध्ये अखाडा नंबर दोन वरती ब्ल्यूचा पाय बाहेर गेला हा रेड ला पॉइंट ना रेड ला पॉइंट परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ झालेला आहे फाडी कुस्ती चालू आहे लाख मोलाचे पन्नास सेकंद वापरे बाप रे बाप जबरदस्त का की टक्कर लढा चितपट करण्याचा अटकाट प्रयत्ना फळाचा पतीचा हा शास्तोक्त उपया संपले पाणी तुपारी खुसते शहाची लढा आणि